कोल्हापूर जिल्ह्यात येणाऱ्या पूर परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी प्रशासन सज्ज झालं असून जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली मान्सूनपूर्व तयारीचा आढावा घेण्यात आलाय. यावेळी सर्व विभागांनी समन्वयानं आणि काटेकोर नियोजनानं काम करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. कोल्हापूर जिल्हा राज्यातील पहिला जिल्हा ठरलाय ज्यानं संपूर्ण पूर व्यवस्थापनाचा आराखडा तयार केलाय. कोल्हापूर जिल्ह्यात येणाऱ्या संभाव्य पूरस्थितीला सामोरे जाण्यासाठी प्रशासनानं कमालीची तयारी सुरू केली आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात मान्सूनपूर्व तयारीबाबत आढावा बैठक घेण्यात आली. मागील वर्षी पूरस्थितीत घेतलेल्या उपाययोजना उपयुक्त ठरल्या असून यंदाही त्याच अनुभवाच्या आधारे अधिक प्रभावी नियोजन गरजेचं आहे. यासाठी सर्व विभागांनी परस्पर समन्वय ठेवत कोणताही गाफीलपणा न करता कार्यवाही करावी, असं या बैठकीत जिल्हाधिकारी येडगे यांनी सांगितलं. बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अतिरिक्त पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार, अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ यांच्यासह सर्व संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. तालुका पातळीवरील अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठकीत सहभागी झाले. पंधरा जूनपासून कोणत्याही आपत्ती व्यवस्थापनाशी संबंधित कर्मचाऱ्यांनी सुट्ट्या घेऊ नयेत, सर्व नियंत्रण कक्ष कार्यान्वित ठेवावेत आणि मोबाईल यादी अद्ययावत करावी. पाटबंधारे विभागानं स्ट्रक्चरल ऑडिट पूर्ण झाल्याची खात्री करावी. अलमट्टी आणि सांगली धरण प्रशासनाशी सतत संपर्क ठेवावा. पर्यटन स्थळांवर योग्य सुरक्षा उपाययोजना राबवाव्यात. महानगरपालिकांनी वीस मे पूर्वी नालेसफाई पूर्ण करावी. नदीकाठच्या अतिक्रमणांवर त्वरित कारवाई करावी. गरोदर महिलांचं स्थलांतर वेळेवर होईल याची काळजी घ्यावी. पशुसंवर्धन विभागानं चारा पुरवठ्यासाठी गावनिहाय यादी तयार करावी, अशा सूचना यावेळी देण्यात आल्या. विशेष म्हणजे कोल्हापूर जिल्हा हा राज्यातील पहिला जिल्हा ठरला आहे ज्यानं संपूर्ण पूर व्यवस्थापन आराखडा तयार करून शासनाला सादर केला आहे. याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांनी सर्वांचं अभिनंदनही केलं. बैठकीच्या शेवटी जिल्हाधिकारी यांनी आपदा मित्र या स्वयंसेवकांनाही प्रत्यक्ष कामात सहभागी करून घेण्याच्या सूचना दिल्यात.